गणपती बाप्पा
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मोरया. आज व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे आम्ही चाललोय आता गणपती आणायला. मग कुठे चाललोय आपण? हा, गणपती बाप्पा आणायला चाललोय ना. चला. आहे माझा ग डेकोरेशन गणपती बाप्पाचा. हा कसा आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. बघा, चाललोय आता गणपती बाप्पा आणायला. अजून पावला काढायचं काम चालू आहे. पहिले रांगोलीच काढीत लावली, अजून पावला पण काढायची बाकी आहेत. हा, रांगोली नाही काढली तर अजून पावला कधी काढाल तुम्ही? चला, गणपती बाप्पा आणायला आम्ही निघालो आता. चप्पल नको ना? नको.
चप्पल नको, चल. हे माऊ, माऊ आहे का कर.
माऊ चला. माऊ इकडे बघ.
माऊ इकडे बघ, कुठं चालले कुठं तू? ए इकडे बघ ना, तू चालले कुठं? हा, बाप्पाला आणायला बोल. हा
मित्र स्कूल फ्रेंड आहे, गणपती आणायला चाललो ना, तेव्हा भेटलेला आहे आम्हाला. आता चल येतो मी गणपती घेऊन.
गणपतीला या.
हा हा चला, आम्ही आलेलो आहे आता तलावाजवळ, लोणाड गावात. आता आम्ही पोहोचलेलो आहे गणपती आणायला. आलो कशी गणपतीच्या ठिकाणी आता पोहोचलेलो आहे.
जोरान बोल.
भरपूर गणपती गेलेले आहेत आणि थोडेसे बाकी आहेत. हे बघा, अजून येतात पब्लिक. प्रत्येकाचे प्रत्येक जण घेऊन जातात गणपती बाप्पा.
मोरया. चालू
वाटायला पकडूच नको.
मार दे यार.
आता आम्ही निघालो गणपती बाप्पा घेऊन. हे कपिल ढोले यांचा
कपिल ढोले यांचा गणपती हो.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया मोरया.
भाऊ कुठे झाले पलत?
आमच्या माऊला पक्के हसू आले, गणपती आणले तर. माऊ इकडे बघ, ए इकडे बघ, इकडे बघ, ए इकडे बघ ना. आता कुठे चाललो आपण?
हाय गाईज, आता आम्ही आलो घरी, पोचलेलो आहोत आता. हे बघा, ही पब्लिक इथे थांबलेली आहे घराजवळ आपल्या. ह्यो घर हे बघा, आता घराजवळ उतरवीत आहे. आता गणपती घरात गेले. हे इकडे बघ माऊ,
उंदीर मामा की
जय.
ऋतिक, ऋतिक.
आलो
बस.
तर आम्ही आलो घरात, तर पोचू आता, उतरवू गणपती.
आपला घे घरातली पावला घे.
हा, तिथून ये, तिथून ये.
पावलं घे ना अशी.
था- थांब ना जरा इक- नाही असं नाही ना आता.
अरे असा उलटा करी ना अशा.
नको नको, थांब ना.
बस हात लाव इकडे आता.
बस या हात लावतोय.
आता माझ्या इथे काय पाठ आलाय?
सोर ना आता, सोर सोर ना आता.
बाबू बाजू.
तो गणपती सोर ना, मग पडेल ना.
बाबा. आता पडला.
मी मागे धरला पाठ.
नाही,
त्यांनी डायरेक्ट उचलला होता ना.
थांब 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 थांब.
तू मग थांब थांब, सोर ना.
पाठ सोरा, पाठ सोरा ना,
पा ग-
पाटाला धन्यवाद.
पाठ सोरा ना.
हा सोर पाठ सोर.
कमी पडतो.
पाट मोठा लागेल, उलट्या ठेवला पाहिजे.
हे ना, हे पण आता-
तुझा परेशी उचलला ना,
नाही नाही, पाठ
नाही
माझा अंग कापवल.
आणला मागे.
नाही नाही, मी पकडलेली ना. थांब थांब
आता पट्टा लागेल तुम्हाला. हा गणपती बुडवायला पाट लागेल.
थांब जरा. मोठा लागेल.
पाठाला धरू का? नको ना, पाठ नाही येणार माझ्या आता.
हा धर. येईल ना, कोपऱ्या आहे बघ.
हा उचल.
का असं नाही जाणार बाबू तल्यावर.
नाही ना, चुकीचा व्हायला लागला. असते असते.
करतो माझा आता. थांब, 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 थांब.
बर.
त्यात दिसले उंदीर मामा. कुठे उंदीर मामा?
गणपती बाप्पा जाते पैसे.
बोल ना जोरान.
बोल गणपती बाप्पा बोल.
हे बोल, इकडे बघ, इकडे बघ. हा बोल, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मंगल मूर्ती.
घरी सोडून आता आलेलो आहे इथं मुठवलला. हे बघा स्वीटला तशी मोदक आहेत खूप चांगले असे. हे बघा
अरे हा, ही तुझी आहे ना, हे घेतले तू. नाही, त्याच्यामध्ये पूर्ण आले नाही म्हणून बाकीचे त्यात टाकले डब्यात.
मोठे मोठे मोदक पण आहेत, मस्त मस्त.
<laughs> दोन मिनिटं थांब, मी हिशोब करतो.
गुलाबजामुन हे तसे आहेत चांगले चांगले गुलाबजामुन मस्त. मोदक पण खूप चांगले चांगले असे आहेत मस्त. पडघा कल्याण रोड मुठवल या ठिकाणी छोटासा कारखाना आहे एक.
तेराशे सत्तर रुपये झाले. हा घे पेढा तुझा.
शंभर गुलाबजामुन आलेले आहेत. हे बघा त्यांनी घेतल्यात भरायला आता. व आलेले आहेत शंभर गुलाबजामुन आमचे मस्त. पिशवी पण भारी आहे. आनंदाचा सिद्धा.
पिशवीत टाकशील ना त्याचा चुरव.
चला, आम्ही आता निघतोय.